एक महत्त्वाची बातमी येते, ही बातमी आहे काही आमदार शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. शिवसेना म्हणजे कुठली, तर शिंदेंच्या ते संपर्कात आहेत. मविआचे काही आमदार शिंदेंच्या संपर्कात आहेत. काही आमदार शिवसेनेत प्रवेश करू शकतात अशी सूत्रांकडून माहिती मिळते आहे. महायुतीला दणदणीत यश मिळालंय मविआच्या आमदारांमध्ये, त्यामुळे अस्वस्थता आहे आणि ते शिंदेंच्या संपर्कात आहेत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांना विचारूया. उदय, काय अपडेट आहे?
विधानसभा निवडणुकीत महायुतीला भरघोस मतदान मिळालेलं आहे. मोठ्या प्रमाणात त्यांचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीतले जे आमदार निवडून आलेले आहेत ते आता काहीशी चलबिचल झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. काही आमदार तर अस्वस्थ असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्यांनी त्यांच्या काही पक्षांच्या प्रमुखांशी देखील या संदर्भात चर्चा जी आहे ती केलेली आढळून येते आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री Eknath shinde यांना देखील विरोधी पक्षातल्या आमदारांनी काही फोनवरून संपर्क केलेला आहे आणि ते पक्षप्रवेशासंदर्भात चर्चा करत असल्याची माहिती मिळते आहे. महाविकास आघाडीतील काही आमदार जे निवडून आलेले आहेत, नवनिर्वाचित उमेदवार आहेत, ते निवडून आलेले आहेत, त्यांनी मुख्यमंत्री Eknath shinde यांच्याशी संपर्क केला असल्याची माहिती मिळते आहे आणि त्या संदर्भात त्यांचं पक्षांतर कसं करायचं या संदर्भातली चर्चा जी आहे ती सुरू असल्याची माहिती मिळते.
नक्की, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल.